नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मुकादम मंजूला सांगतो की या सगळ्या पाठीमागे तात्यासाहेबांचा हात आहे आणि तात्यासाहेबांनीच आम्हाला इथे लपायला सांगितलं होतं. तात्यासाहेब सत्याला गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत असं ते मंजूला सांगतात. तर मंजू म्हणते की खरं आहे का हे? खरं सांगा तुम्ही, मी खोटं बोलू नका. तर ते म्हणतात की हो, हे बघ तुला जे सांगितलं आहे ना ते खरं आहे. आणि मंजू म्हणते की मला माहिती होतं हे सगळं तात्यासाहेबांचा प्लॅन आहे, पण मला काहीतरी पुरावा हवा होता तुमच्याकडून, कारण काही कळायला पाहिजे ना. सत्याचा त्यांच्यावर विश्वास बसत नाही आहे, कारण सत्याला असं वाटतं की तात्यासाहेब खरंच खूप चांगला माणूस आहे, पण सत्याला कोण सांगणार तात्यासाहेब हा खरंच चांगला माणूस नाही आहे असं ते म्हणतात. आणि आता तो जो पप्प्या असतो तो पप्प्या लगेच आता मुकादमाची शूटिंग काढून घेतो मंजूच्या मोबाईलमध्ये. तर आता इकडं बाहेर तात्यासाहेबांचा माणूस हे सगळं ऐकतो आणि आता तात्यासाहेबांना फोन करून सांगतो. तर आता तात्यासाहेबांना फोन करून सांगितल्यावर तात्यासाहेब म्हणतात काय या मंजिरीची एवढी हिंमत त्या मुकादमाला भेटायला गेली ही असं म्हणतात. आणि ते म्हणतात की आता काहीतरी करावं लागेल. आता इकडं सत्यान ते तिथे पाईपलाईनचं ते काय झालं ते बघायला आलेले असतात आणि ते नीट करत असतात बलमन ते. तर आता तेवढ्या तिथे पंकज पळत येतो. पंकजला तात्यासाहेब फोन करून सांगतात की सत्याचं काहीतरी कर आणि ते मंजूपर्यंत तो पोहोचला नाही पाहिजे असं सांगतात. तर आता लगेच जो पंकज असतो तो म्हणतो की सत्यदादा आतमध्ये हे आले, तात्यासाहेब आले, जा लवकर. आणि सत्य तात्यासाहेब आले म्हटल्यावर लगेच पळत जातो आणि बघतो तर इकडं तिकडं कुणीच नसतं आणि पंकज लगेच त्यांना कोंडून घेतो. तर आता लगेच कोंडून घेतल्यावर सत्य म्हणतो की दरवाजा उघड पंकज, दरवाजा का उघडत नाही आहे तू असं म्हणतो. पण आता तो दरवाजा उघडतच नाही. तर आता लगेच सत्य म्हणतो की असं काय करताय तुम्ही, आम्हाला का कोंडून घेतलंय असं सत्या म्हणत असतो. तर आता इकडं जी मंजू आहे तो पुरावा घेऊन सत्याला दाखवायला निघालेली असते आणि आता सत्याला कोंडून घेतल्यामुळं सत्या तिथंच रात्रभर राहतो, दिवस आणि रात्र तिथंच. तर आता जी मंजू आहे ती घरी येते, सत्याला चौकडे बघते पण कोणीच नसतं, सत्या घरी नसतो. ते म्हणते सत्या कुठं गेला असेल आज अचानक असा विचार करते. आणि आता लगेच तात्यासाहेब इकडे प्लॅन करतात आणि त्यांचे माणसं बोलवतात आणि मंजूला मारण्यासाठी ते त्यांच्या घरी पाठवतात. आणि आता ती माणसं तिथे येतात आणि ते मंजूवर हल्ला करायला लागतात. मंजू खूप मोठ्या मोठ्याने ओरडते. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.